नमस्कार. बऱ्याचदा तरुण पिढीतील नवविवाहित स्त्रियांना वटपौर्णिमेची पूजा कशी करायची हे माहीत नसते. चला तर मग आपण आज जाणून घेऊया वटपौर्णिमेची पूजा कशी करायची. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनींनी पहाटे लवकर उठून स्नान करावे. स्नान केल्यानंतर वटपौर्णिमेच्या व्रताचा संकल्प करावा आणि नवे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाची साडी परिधान करावी. त्यानंतर 16 शृंगारांचा साज करावा. त्यानंतर वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी ताट तयार करून घ्यावे. त्यासाठी ताटात फुले, कापसाची पोत, अक्षता, हळदी कुंकू, उदबत्ती, पांढऱ्या दोऱ्याचा रीळ, मिठाई, आंबा, जांभूळ, करवंद, फणस इत्यादी फळे ठेवावीत. ही सर्व फळे उपलब्ध नसतील तर त्यापैकी कोणतेही एक फळ घ्यावे. शक्यतो आंबा ताटात ठेवावा. शुद्ध पाण्याचा गडवा म्हणजेच तांब्या आणि निरांजन सोबत ठेवावे. सुरुवातीला वडाच्या झाडाला पाणी वाहावे. त्यानंतर हळदी कुंकू, अक्षदा, फुले, कापसाची पोत वाहावी. त्यानंतर झाडाचे औक्षण करावे. त्यानंतर पांढरा दोरा वडाला बांधून 7 वेळा झाडाला प्रदक्षिणा घालावी. पतीच्या दीर्घायुष्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. त्यानंतर विवाहित स्त्रियांना सौभाग्याचे लेणे देऊन त्यांचा आशीर्वाद घ्यावा. धन्यवाद. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.